bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati pustake सादर करत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण सतरावे. त्याचा राग शांत करीत गुरुजी म्हणाले, नामदेव, मी सांगतोय म्हणून थोडं थंड डोक्यानं घे. त्या आबा सावकाराशी दोन हात करायची आपली कुवत नाही. शेवटी आपणच कर्ज मागायला त्याच्या दारात गेलो होतो. आज सगळं गावच त्यांना आपल्या कर्जासाठी वेठीला धरलंय. तरी पण आपण आपला वाडा त्याला विकलेला नाही, फक्त कर्जासाठी गहाण ठेवलाय. उद्या जेव्हा कर्ज फेडू तेव्हा तो सोडवून घेऊ. गुरुजींनी त्याला त्याचं रान विकायला काढल्यानंतर आबानं गावात निर्माण केलेली दहशत कथन केली. त्याला म्हणाले, मला वाटतं तू यात लक्ष घालू नयेस. तू परत जाऊन आपला अभ्यास कर, चांगला शिक्षक हो आणि ह्या परिस्थितीवर मात कर. गुरुजींचा हा सल्ला ऐकून नामदेव शांत झाला. तो आपल्या अवस्थेवर आला. वाचा गेल्यासारखा अबोल होऊन घरात वावरला. ना आई वडिलांशी बोलला ना आपल्या बायकोशी बोलला. घरातलं जेवणही न घेता तो परत कोल्हापूरला निघाला. तेव्हा अनुच त्याच्या आडवी जात म्हणाली, असंच उपाशी पोटी परत निघालासा? त्यानं मानेनच होकार दिला. तेव्हा ती सद्गदित होत म्हणाली, तुम्हाला माझी शपथ आहे, उपाशी जाऊ नकासा. तिच्या शपथेची बेडी त्याच्या हृदयाला पडली. त्याचे छपराबाहेर पडणारे पाय छपराच्या तोंडाशीच अडखळले. कारण अनु त्याची जीवाभावाची प्रेयसी आणि आत्ताची बायकोही. त्यामुळे तिच्याबद्दल जीव हळवा व्हायचा. आताही तसंच झालं. तो आत आला. अनुनं त्याला बसायला घोंगड्याची घडी टाकली. तो त्या घडीवर बसला. तिनं त्याच्या पुढ्यात जेवणाचं ताट मांडत म्हटलं, असं घरचं अन्न डावलून जाऊ नये माणसानं. तो दुःखाचा औंढा गिळत म्हणाला, इथं कुठं घर राहिलंय? तूच सांग, मी कोणाच्या घरात जेवू? त्यावरती म्हणाली, ही चंद्रमोळी झोपडीचं आपलं घर आहे. ही पुढं बांधलेली गुरंढोरं, ही कोंबड्यांची खुराडी, हे राखणीला असलेलं कुत्रं, हे पुढचं महारान आणि पिकं, ही हीच आपली श्रीमंती आहे. अजून देवानं आपलं सगळं नेल्यालं नाही. आपलं हातपाय बळकट ठेवल्या ती, मग काळजी कशासाठी करायची?
तो अनुच्या तोंडाकडे बघत राहिला. तिच्या प्रत्येक शब्दानं त्याच्या दुःखी मनात आशेचा अंकुर पेरला, कारण ते अडाणी असून व्यवहारातल्या वास्तव गोष्टी बोलत होती. तिचं भाबडं बोलणं त्याच्या हृदयाला भिडलं आणि त्यानं प्रसन्नपणे ताटातल्या भाकरीचा घास मोडून तोंडात घातला आणि त्याची सगळी झोपडी सुखावली. जेवण उरकून काही घडलंच नाही अशा प्रसन्न मुद्रेनं नामदेवानं कोल्हापूरची वाट धरली. वस्ती सोडताना मात्र त्याच्या डोक्यात शेवाळे गुरुजींचा उपदेश रुतून बसला. गुरुजी म्हणाले होते, तू एक चांगला शिक्षक हो आणि या परिस्थितीवर मात कर. हे गुरुजींचे विचार घेऊनच तो गावाबाहेर पडला. श्रीपतीचा नेहमीचा दिनक्रम सुरू झाला. रानातल्या वस्तीवरचा दिवस उगवणाऱ्या सूर्याबरोबर सुरू व्हायचा आणि अंधाराबरोबर मावळायचा. त्या निवीड रानातल्या वस्तीवरच्या अंधारात आकाशातल्या तारकांची आणि चंद्रबिंबाची साथ असायची. आभाळातली चंद्रकोर दिवसागणिक विस्तारत जायची आणि लख्ख चांदण्याचं चैतन्य शिवारभर ओसंडत असायचं. पूर्ण चंद्रबिंब तर भूमीबरोबरच आभाळी उजळून टाकायचं. त्या पांढऱ्या शुभ्र चांदण्याच्या जोडीला रानातल्या रातव्यांच्या आवाजांची लय मिळायची. चांदणं मावळत जाऊन अवशेची रात्र सुरू होताना कधीकधी अंधाराला भेदत जाणारा घुबडांचा घुतकार मात्र काळजाचा ठोका चुकवायचा. त्याच्या भेसूर आवाजानं रात्र अधिकच भयावह वाटायची. शिवारभर घुमणाऱ्या त्यांच्या आवाजानं छपरापुढं पायात डोकं दुमडून पडलेलं कुत्रं मात्र दचकून उठायचं आणि पुढच्या लिंबाच्या झाडाच्या दिशेनं बराच वेळ भुंकत राहायचं. हे वाट्याला आलेलं रातव्याचं जिनं आता श्रीपतीच्या कुटुंबाच्याही अंगवळणी पडत चाललं. वस्तीवरच्या दिवसांची त्यांना गावातल्यासारखी सवय झाली. पुढे पावसाळा सुरू झाला. मान्सूनचे दिवस सुरू झाले. पश्चिमेच्या वाऱ्यानं दिशा धरली. हवेत नकळत गारवा आला. आभाळातून काळ्या ढगांचे पुंजके वाहू लागले. त्याआधीच पडलेल्या वळवाच्या पावसानं मात्र रानोमाळ पाण्याची डबकी साचली होती. तलाव भरले होते. आता मान्सूनच्या पावसाची खात्री नव्हती, कारण त्याचे ढग क्वचितच या दुष्काळी पट्ट्यावर बरसायचे. त्यांच्या बरसण्यानं शिवारभर गवताचे कोंब वाढत राहायचे. जणू माळ रानालाच नवीन हिरवी मुगार फुटायची. कधी कधी मोठ्या पावसानं ओढ्या वगळींना पाणी यायचं, तलाव फुगायचे, त्यांचे सांडवे वाहायचे. पाऊस पडलेल्या रानात ज्वारी बाजरीच्या पेरण्या व्हायच्या. रानाच्या पोटाला कोंब फुटायचे. हळूहळू सगळी रानच हिरवीगार होऊन कष्टकरी शेतकऱ्यांना जगण्याचा दिलासा द्यायची. तरारणाऱ्या पिकाबरोबर शेतकऱ्यांच्या मनातला आनंदही तरारायचा. त्या आनंदाचं उधाण आलेल्या मनाला वाटायचं, यंदा पावसाळा बरा आहे, आपलं दैन्य संपल, मूठपसा धान्यानं आपल्या घरातली कणगी भरल.
सुगी संपल्यावर येणाऱ्या पांढरदेवाच्या जत्रेत अंगावर नवी कोरी कपडे मिळतील. ती घालूनच डोईला कोशा फेटा गुंडून जत्रेत हिंडू फिरू. पांढरदेवाच्या पालखीवर गुलाल खोबरं उधळून चांग भलचा गजर करू. झांज ताशाच्या तालावर नाचू. बिरोबाच्या देवळापुढं मोठ्या वडाच्या गार सावलीत भरणाऱ्या तमाशाला जाऊ. तमाशातल्या बाईवर रुपया दोन रुपये उधळू. काहीच नाही जमलं तर डोईवरचा कोशा फेटा हवेत उडवून तिच्या लावणीला दाद तरी देऊ. सायंकाळी भैरू मान्याच्या खोलगट शेतात भरणाऱ्या कुस्त्यांच्या मैदानाला जाऊ. त्या फडात कुस्ती धरणाऱ्या पैलवान पोरांनी आरोळ्या ठोकून बळ देऊ. जमलंच तर फक्कड कुस्ती मारणाऱ्या पैलवानांच्या हातावर पाच दहाची नोट देऊन त्याच्या कुस्तीचं कौतुक करू. शिवारात पडणाऱ्या पावसाच्या थुई थुई बरोबर हे स्वप्न श्रीपतीही आपल्या मनाच्या गाभाऱ्यात विचारत होता. मध्येच त्याला वाटायचं, खरंच हे सपान सत्यात येईल? पुन्हा त्याचं भाबडं मन त्याला म्हणायचं, कुठलं खरं आलंय? सगळी स्वप्न खरी नसत्यात. कधी कधी ती नीतीच्या दुष्काळात बी करपून जात्यात. मध्येच त्याला आपल्या गावातल्या सावकाराकडे गहाणवट पडल्या वाड्याची आठवण व्हायची. त्या वाड्यापुढून जल्लोष करीत जाणारी पांढरदेवाची पालखी दिसायची. त्या पालखीला पंचारतीनं ओवाळणारी यशोदा दिसायची. मन दुःखी व्हायचं, कारण त्याला घरात आलेली नवी सूनबाई अनु आठवायची. त्याचं उदास मन म्हणायचं, अनुसया, त्या पालखीला ओवाळायचं भाग्य तुला नाही मिळालं. तुझ्या ह्या कमनशिबी सासऱ्यानं तुझा तो मान गमावला. खरंच खरंच लय वंगाळ झालं. तो दुःखानं तडफडत राहायचा आणि सावकाराच्या जबड्यातून वाडा परत कसा घ्यावा याचा विचार करीत बसायचा. असं स्वप्नांच्या हिंदोळ्यावर हेलकावणारं त्याचं मन मात्र उजाडणाऱ्या प्रत्येक दिवसाबरोबर झुरत असायचं. असाच एका दुपारी तो छपरापुढच्या आंब्याच्या झाडाखाली सोडलेल्या बैलगाडीच्या दांड्यावर जेवण उरकून तंबाखू खात बसला होता. त्याचवेळी दूरवरून आल्या गाडीवाटीची चाकोरी धरून मातीचा धुळा उडवीत एक मोटरसायकल त्याच्या वस्तीकडे आली. त्यानं बारीक डोळं करून त्या दिशेनं पाहिलं. स्वतःशीच म्हणाला, कोण पाहुणा आला म्हणायचा. गाडी त्याच्याजवळ आली. त्याला मोटरसायकलवर संभा नाना दिसला. नानानं गाडी बैलगाडी शेजारीच त्याच्याजवळ लावली. तो बैलगाडीच्या दांडीवरून उठून उभा राहिला. नानानं डोक्यावरची तिरकी झाली गांधी टोपी सरळ केली. मिशावरून हातांची बोटं अबदारपणे फिरवली. संभानाना रुबदार प्रसन्न दिसत होता. त्यानं अंगातल्या पांढऱ्या नेहरू शर्टावर नेहमीप्रमाणे काळं जॅकेट घातलं होतं. त्या जॅकेटानंच खरं तर त्याला पुढारी बनवला होता. संभानाना किती झालं तरी श्रीपतीला पाहुणा लागत होता, म्हणून त्यानं चार पावलं पुढं जाऊन नानाला राम राम म्हणत नमस्कार घातला.
त्याच्यासाठी घाईघाईनं त्यानं छपराच्या तोंडाला बसायचं घोंगडट अंतरलं. त्याला आदबीनं बसा म्हणाला. संभानाना घोंगड्यावर बसला. यशोदानं पाण्याचा भरला तांब्या आणून त्याच्या पुढ्यात ठेवला. त्यातलं घोटभर पाणी संभानाना प्यायला. त्याच्या शेजारी बसत श्रीपती म्हणाला, भर दुपारची बरी सवड झाली म्हणायची. पाहुण्यांचा निरोप घेऊन आलो या. एवढं संभानाना म्हणाला. यशोदानं आतल्या एका कोपऱ्यात असल्या चुलीवर चहाचं भांडं ठेवलं. तिथंच तोंड फिरवून अनु बसलेली. पुढे आत चहाचा कप येईपर्यंत संभानाना गप्पच. चहा पिऊन होताच तो म्हणाला, तुमच्या लेकीच्या सासऱ्याचा निरोप आहे. नाना बोलता बोलता थांबला. श्रीपतीनं अदबीनं विचारलं, काय म्हणतात पाहुणं? तसा जरासा चढ्या आवाजातच नाना म्हणाला, पाहुण्याने सांगितलंय ह्या पुढं तुमची पोरगी माहेरला येणार नाही, नव्ह तर इकडचं कुणी बी तुमच्या घरला येणार नाही. यातनं बी तुम्हाला न्यायचीच असेल तर पुन्हा कधी सासरची पायरी तिनं चढायची नाही. आणि इथनं पुढं तुमचं आमचं पै पाहुण्याचं नातं संपलंय असं समजा. या पुढं तुम्ही कुणाकडं आपलं नातं सांगायचं नाही. हे सगळं संभानाना रोखठोक बोलला. एकाएकी अंगावर संकट चालून यावं असं श्रीपतीला झालं. यशोदाचे तर डोळे भरले. श्रीपती विचारात पडला. हा सांगावा असा एकाएकी का आला असा त्याला प्रश्न पडला. तो संभानानाला म्हणाला, नाना कशा पाहिजे सांगावा हाय, आमचं काय चुकलंय ते तरी कळू देत. ही भाषा वाकडी का हाय? नाना म्हणाला, दुसरं काय असणार आहे, तुम्ही कर्जबाजारीपणात आपलं घर घालवल्याची बातमी पाहुण्यासनी कळली. कुणीतरी त्यांच्या कानावर घातलंय आणि त्यांचा अपमान झालाय. पण कर्ज आम्हाला झालंय, पाहुण्याचा कर्जाशी काय संबंध? पाहुण्याच्या दारात कवा आम्ही एक पै सुधीक मागायला बी गेलो नाही. आमचा पाहुण्याला काय त्रास झाला म्हणायचा, त्यांचा कसा अपमान झाला म्हणायचा, असं श्रीपती कळवळून बोलला. नाना म्हणाला, पाहुणं म्हणत्यात ह्या घरची आमची सून आहे, म्हणून आमच्या तालेवारपणाला ह्यो बट्टाच आहे. आमची सून अशी रस्त्यावर पडली नाही काय म्हणून आम्ही तिला असल्या रानमाळातल्या बेभरवशाच्या वस्तीवर आणि दरिद्री छपरात पाठवायची? आमची सून माळावरच्या भटक्या जातीगत ह्या वस्तीवर राहणार नाही.
हे ऐकून श्रीपती गप्प झाला. नाना गालात हसून म्हणाला, पाहुण्याचं तरी काय चुकीचं हाय, ते त्यांच्या इज्जतीनंच विचार करणार. त्याच्या बोलण्याचा अर्थ श्रीपतीला समजला. त्याला नानाचा राग आला. तो त्याला म्हणाला, लेकीच्या जातीलाच माहिती आहे, सासरच्या पुरणपोळीला माहेरच्या चटणी भाकरीची बी चव येत नाही. ते पाहुण्यासनी आणि तुला बी सांगतो, तुम्ही आमच्या गरिबीची चेष्टा करू नकासा. भाकरी नाही म्हणून भीक मागायला मी तुमच्या दारात आलो नाही. आमच्या घामासंग मिळेल तो भाकर तुकडा आम्ही खाईन. लेकीची मला ओढ आहे, तिच्यासाठी आमचं काळीज तुटतंय र, तरी पण तिच्या सुखात आमचं सुख आहे. तिचं लगीन लावलं त्या दिवशीच ती आम्हाला पुरकी झाली. आता तू चालायला चालायला, आमच्या जखमेवरची खपली काढायचा धंदा करू नकोस. श्रीपती संतापला. संभानानं हळूच उठला. तो मोटरसायकल घेऊन आला तसा वाटेला लागला. जाता जाता तो म्हणाला, मला काय करायची पंचायती, पाहुण्याचा निरोप आहे म्हणून आलो झालं. संभानाना वाऱ्यासारखा निघून गेला. श्रीपतीनं बसल्या जागेवरनंच गुडघ्यात तोंड घातलं. तो ढसा ढसा रडू लागला. आता यशोदेला व अनुलाही हुंदका आवरता आला नाही. जणू सगळ्या वस्तीलाच दुःखानं ग्रासून टाकलं. यशोदा त्याच्या जवळ येत म्हणाली, धने लय वाईट वाटून घेऊ नकासा. तो म्हणाला, मला लेकीचं दुःख नाही ग, पण आपल्या गरिबीची लय चेष्टा झाली म्हणायची. पुढं ती काहीच बोलली नाही. तोही मुका झाला. जणू सगळ्या वस्तीनंच ते दुःख निमूटपणेच पचवलं. त्या दिवशीची रात्र मात्र तिच्या गडद काळ्या रंगासारखाच भेसूर विचारांचा कोलाहल घेऊन आली. त्या रात्री श्रीपतीच्या डोक्यात नको नको ते विचार आले. त्याला वाटू लागलं, कशासाठी जगावं हे हे असलं कुत्र्याच्या इज्जतीचं जिनं. एवढं रान असून बी ते पिकत नाही. त्याच्या पाचवीलाच दुष्काळ पुजल्याला. जन्मापासनं कर्जबाजारी आहे. रान इकावं तर ते कवडीच्या किमतीनं जातंय, त्याला बी गिराईक भेटत नाही. आणि तशात आबा सावकारासारखा सुलतान मानगुटीवर बसलाय. त्यानं चक्रव्याढ व्याजानं कर्ज वसूल केलंय, तरी बी त्याची पैशाची भूक भागत नाही. किती अन्याय सोसायचा त्याचा. त्याचं मुद्दल तसंच राहतंय, वर त्याचा जाच आहेच. असलं लाचार जिनं जगण्यापरीस मेल्यालं काय वाईट आहे.
पुन्हा त्याचं दुसरं मन समजुतीनं म्हणायचं, कशापायी मरावं? आपण नामर्द आहे काय? जरा हिमतीनं वागायला नको का? आपली जिंदगी ह्या उजेड रातीसारखीच आहे. आता रात आली तरी तिच्या पाठीमागनं दिवस उजाडतोया. पुन्हा रात, पुन्हा उजेड, हे असंच चालायचं. सुखदुःखाचा खेळ बी असाच पाठशिवणीसारखा आहे. आजची रात संपल, उद्या चांगला दिवस उजाडल. जराशी जराशी आशा धरूया. पोराचं शिक्षण झालं की त्याला नोकरी मिळेलच. झालंच तर आज ना उद्या ह्या रानाला बी कृष्णाखोऱ्याचं पाणी मिळेलच की. त्या येळेला समद शिवार हिरवं होईल आणि सगळ्या चित्राबातनं लक्ष्मीची पावलं फिरतील. मग दाखवू त्या संभानाला आणि सोनपूरच्या पाहुण्याला आपण बी किती तालेवार आहे ते. असे त्यानं रात्रभर उलटसुलट स्वप्न पाहिली. सकाळी काही घडलंच नाही अशा आविर्भावात नेहमीप्रमाणेच तो कामाला लागला. गाई म्हैशींची धार काढून दुधाची किटली घेऊन तो डेअरीच्या वाटेला लागला. गावात दूध डेअरीजवळच त्याला आपल्या सूनबाईचा अनुचा बाप हंबीर भेटला. आता हंबीर ही पूर्वीसारखा दारुडा राहिला नव्हता. तो खूप बदलला होता. त्याच्या अंगावर स्वच्छ धुतलेली पांढरी कपडं होती. अंगावरच्या धोतर शर्टाला परीट घडीची इस्त्री होती. डोक्यावरच्या टोपीला हे नीळ दिलेली. त्याच्या गालावर पूर्वीसारखी खुट्ट नव्हती. त्यानं दाढी गुळगुळीत केलेली होती. अशा चांगल्या अवतारात हंबीरला पाहून श्रीपतीला थोडासा अचंबा वाटला. हंबीरनं घाईघाईनं श्रीपतीला दोन्ही हात जोडून राम राम पाहुणं म्हटलं. त्यानंही डाव्या हातात दुधाची किटली पेलत उजव्या हातानं त्याला राम राम म्हटलं. श्रीपती दूध घालायला डेअरीत गेला तोपर्यंत हंबीर बाहेरच्या बदामाच्या झाडाखाली थांबला. श्रीपती बाहेर येताच हंबीर त्याच्याजवळ जात म्हणाला, तंबाखू खायची का? खाऊया, असं म्हणत श्रीपतीनं हातातली रिकामी किटली झाडाखाली ठेवली. दोघांनीही झाडाखालच्या दगडी कट्ट्यावर बैठक मारली. खाली बसतच हंबीर म्हणाला, तंबाखू खायची का विडी वडायची? चालेल, विडीच वडूया, असं श्रीपती म्हणाला. हंबीरनं शर्टाखाली खिशात हात घालून दंडक्याच्या खिशातून विडीचा बंडल व काड्याची पेटी काढली. ती श्रीपतीच्या हातात दिली. बंडलातली एक विडी काढून तो शिलगावर श्रीपती हंबीरला म्हणाला, लई दिसात लेकीला भेटायला बी आला नाहीसा. श्रीपतीच्या या प्रश्नानं हंबीरला कसं नसू झालं. तो बोलायचं म्हणून बोलला, लई दिसापासनं यायचं यायचं असं चाललंय, पण येळच मिळाला नाही. म्हणलं जायचं पण जरा पक्क्या विचारानच. विडीचं जळतं थुटूक हंबीरच्या हाती देत तोंडातून धूर सोडीत श्रीपती म्हणाला, तुम्ही आणि कसला विचार करायला लागला सा? का आमच्या सोनपूरच्या पाहुण्यागत तुमचा विचार आहे? हंबीरला त्याचं आडवळणी बोलणं समजलं नाही, तरी पण तो म्हणाला, सोनपूरच्या पाहुण्याचं काय झालं म्हणता? श्रीपती पस्तावल्यासारखा म्हणाला, जाऊ दे, झालं गेलं. झाल्या गोष्टी कशाला उगाळून दुसऱ्यांनी सांगत बसायच्या. शेवटाला जो तो आपल्या इज्जतीने विचार करीत असतोय, त्यात त्या पाहुण्याची तरी काय चूक आहे म्हणा. त्यांचं बी बरोबरच आहे. त्यावर हंबीर म्हणाला, असं काय बेबनावाचं घडलं पाहुण्या पाहुण्यात? श्रीपती शांतपणे म्हणाला, हंबीरराव, सुखाचं सोबती सगळीजण असत्यात, पण दुःखाला कोण बी सोबत करीत नाही. ह्यो नियतीचाच कायदा आहे. कशाला बोला पाहुण्या पैसने, आपलंच काहीतरी चुकलंय. जाऊ दे, द्या सोडून. तुमचा काय विचार आहे बोला. दम घेऊन हंबीर म्हणाला, माझा विचार हाय तो तुम्हाला पटतोय का नाही कुणास ठाव. बोला तरी काय ते, पटलं तर घेऊ, नाही तर सोडून देऊ. मला वाटतंय तुम्ही सगळ्या घरादारानं असं रानावनात राहण्यापरास गावात राहायला काय अडचण आहे. मला बी तसंच वाटतंय, पण करणार काय? तुम्हासनी सगळा इतिहास माहितीच झालाय. कर्ज फिटल्या बिगार तो आबा सावकार घर सोडायचा नाही, अशी श्रीपतीनं आपली व्यथा मांडली. हंबीर म्हणाला, माझं म्हणणं हाय, मला एकुलती एक लेक आहे, ती तुमच्या पदरात घातली या. आता माझ्या घरात तरी कोण आहे? बायको आणि मी. म्हणून म्हणतो तुम्ही सगळीजणं माझ्याच घरात राहिलासा तर काय बिघडणार हाय? नाहीतर आता माझं जे हाय ते सगळं जावयाचंच होणार आहे. हंबीरनं आपला विचार मांडून आपलं मन मोकळं केलं. त्याच्या बोलानं श्रीपतीचं हृदय भरून आलं. श्रीपती म्हणाला, तुम्ही म्हणाल असा तेच लय झालं. तुमच्यासारखी आभाळाच्या मायेची माणसं आम्हासनी भेटली हे हेच आमचं नशीब आहे. नाहीतर लेकीच्या घराची वाट बंद झाली, काळजाचं तुकडं तुकडं झालं. निदान ते दुःख तरी तुम्ही हलकं केलासा, हे काय कमी झालं होय? तुमचं आमासनी काय बी नको, माणुसकी दावली सहा हेच लय उपकार झालं म्हणायचं.
श्रीपती भावना वश होऊन बोलला. त्याचं दुःख ऐकून हंबीरचंही मन जड झालं. पुढं तो काहीच बोलला नाही. रिकाम्या दुधाच्या किटलीला हात घालून श्रीपती म्हणाला, निघूया का? लई येळ झाला, निघूया, मला बी रानात जायचं आहे. असं म्हणून निमूटपणे हंबीरही उठला. निघताना श्रीपती म्हणाला, येळ मिळाला तर येऊन जावा लेकीकडं. बरं म्हणून हंबीर वाटेला लागला. रानातल्या वस्तीवर आल्यानंतर श्रीपतीनं एकांतात आपली व हंबीरची झालेली चर्चा यशोदाला सांगितली व तिला म्हणाला, गरीबाच्या घरात माया आहे, तशी श्रीमंताच्या घरात ती राहिली नाही. आपल्या लेकीला आपण श्रीमंताच्या घरात दिली, त्या सोनपूरच्या पाहुण्याला आपल्या गरिबीची लाज वाटली, त्याच्या श्रीमंतीला बट्टा लागला. तेनं आपल्या संग असल्यालं पै पाहुण्याचं नातं तोडून टाकलं. आपल्या मनाला डागण्या दिल्या त्यानं. त्याच्या उलट सूनबाईच्या घरचा रिवाज आहे, ती गरीबा घरची लेक. माणसाने आपल्यासनी नावं ठेवली, पण त्यांच्या मनाची श्रीमंती सोनपूरकरासनी नाही. खरं तर गरिबाच्या घरातच माणुसकी जिवंत आहे म्हणायची. त्यावर यशोदा म्हणाली, कुणी देऊन घेऊन कुणाला पुरत नाही, पण पडत्या काळातला आधाराचा शब्द सुद्धा लाख मोलाचा आहे. अशी दोघा नवरा बायकोंची चर्चा झाली. त्या चर्चेनं श्रीपतीला उभारी आली. त्याच्या मनातलं आपल्या दुःखाचं मळब निघून गेलं. अडचणीत सुद्धा साथ देणारा कोणीतरी पाहुणा आपल्या पाठीशी असल्याच्या जाणीवेनं तो झालं गेलं विसरून कामाला लागला. दसऱ्याचा सण आला, दिवाळीही आली. दिवाळीच्या सुट्टीत नामदेव गावाकडे आला. अनु व तो दिवाळी सणासाठी गावात हंबीरच्या घरी गेले. हंबीरनं स्वतः वस्तीवर येऊन त्याला निमंत्रण दिलं होतं. जावई पहिल्या सणासाठी आला म्हणून हंबीरनं त्याच्या बोटात सोन्याची अंगठी चढवली, त्याला नवी कपडे घातली, त्याचा सगळा मानपान केला. तो सुद्धा कुठलाही आडपडदा न ठेवता हंबीरच्या घरी पाहुणचारासाठी गेला होता. अनुला काही दिवसांसाठी माहेर ठेवून रात्री आपल्या वस्तीकडे निघताना त्यांना आपल्या हाताच्या अंगठ्या शेजारच्या बोटात सकाळी हंबीरनं घातलेली अंगठी काढून ती हंबीरच्या हातात ठेवत म्हटलं, तुम्ही दाखवलेल्या प्रेमाबद्दल मी तुमचा आभारी आहे. तुमच्याबद्दल माझ्या मनात कसलंही पाप नाही, पण ही अंगठी तुमची तुम्हाला परत घ्या. नामदेवाच्या या बोलण्यानं हंबीर व हंबीरची बायको गोंधळली. त्यांना वाटलं की आपण जावयाच्या मानपानातच कुठेतरी कमी पडलोय, त्यामुळं जावई नाराज झालाय.
अजूनही त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. शेवटी स्पष्ट बोलावंच म्हणून तो म्हणाला, तुमचं काहीही चुकलेलं नाही, पण आज तरी ही अंगठी घालून मी समाजात मिरवू शकत नाही. मला माणसं नावं ठेवतील. लोक म्हणतील कर्जापायी यानं घर सावकाराला दिलं आणि हा मात्र बेशरमपणे अंगावर सोने घालून फिरतोय. त्याच्या या बोलण्यावर हंबीर काहीच बोलू शकला नाही. पुन्हा नामदेव म्हणाला, ठेवून घ्या, ठेवून घ्या. वेळ येईल त्यावेळी मी घेऊन जाईन. तुम्ही नाराज होऊ नका. रूढी प्रथा पाळल्याच पाहिजेत असं नाही. थोडं समजून घ्या. त्यांना अनु व तिच्या आईवडिलांचा निरोप घेतला. जावयाच्या ह्या नव्या दर्शनानं सगळं घरच अवाक झालं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.